नमस्कार मी साहेब पोलीस निरीक्षक महारुद्र पर्जने प्रभारी अधिकारी नातेपुते पोलीस ठाणे नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की सध्या तीव्र उन्हाळा आहे तसेच काही प्रमाणात शाळेनाही सुट्ट्या लागलेल्या आहेत त्या दरम्यान नोकरदार असतील व्यावसायिक असतील किंवा ग्रामस्थ असतील बाहेर फिरण्यासाठी जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे तसेच आपलं घर त्या दरम्यान बंद असतं त्याच्यामुळे घरफोडीचे गुन्हे किंवा मालाविषयी गुन्हेचं प्रमाण वाढलेलं आहे त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात आम्ही पेट्रोलिंग ही हद्दीत सुरू केलेली आहे तरीही ग्रामस्थांनी घेवायची काळजी खालीलप्रमाणे प्रमाणे शक्यतो उन्हाळी सुट्टी दरम्यान घर बंद करून जाताना घरात सोने चांदी पैसा मौल्यवान वस्तू ठेवू नये सदरचे वस्तू बाहेर जाताना राष्ट्रीयकृत बँकच बँकमध्येच ठेवावे दोन बाहेरगावी बाहेरगावी जाताना गावचे पोलीस पाटील आजूबाजूचे शेजारी यांना घराकडे लक्ष देण्यास अवगत करावे तीन शक्य असल्यास आपल्या घराच्या अवतीभोवती नाईट रिजनचे कॅमेरे बसवावे चार घरातील कपाट आलमारी लोखंडी पेटी हे चोरांचे खास करून टार्गेट असतात आस कर। अशा चोर घर फोडल्यानंतर प्रथमत हे ह्या वस्तू फोडले जातात आणि त्यामध्ये सोने चांदी बॅ नेले जाते त्यामुळे सुद्धाची सोने चाली ही लॉकरमध्येच ठेवाय पाच तीव्र उन्हाळा सुरू आहे रात्रीदरम्यान गरमीही वाढली आहे विद्युतही जाण्याचा कधी कधी प्रमाण प्रकार घडतो आपण त्या दरम्यान वाडी वस्तीवर गावा स्लॅबवर झोपतो त्यावेळी त्यांच्या आजूबाजूची लाईट चालूच ठेवा असंही आमच्या निदर्शनाचा आलेलं आहे की रात्री दरम्यान वस्तीवरही घरं असतं शेतात घरं असतं आणि चारही बाजूचीही लाईट बंद असते याचे संधी साधून समाजकंतक चोर अंधाराचा फायदा घेऊन घरफोडी करतोय गावात संशयित व्यक्ती आढळून आल्यास तत्काळ संबंधित गावचे पोलीस पाटील किंवा पोलिसांना संपर्क साधायचा आहे आणि संशयित व्यक्तीची खास चौकशी करायची आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पोलिसांची मदत तात्काळ मिळावी यासाठी पोलिस विभागाने एकशे बारा हेल्पलाईन नंबर क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे तो चोवीस तास चालू आहे विनामूल्य आहे त्याचा आपण तत्काळ वापर करावा नाटेकुचे पोलीस ठाणे हद्दीत मालाविषयी गुन्हे घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस पेट्रोल वाढवत आलेली आहे गावात ग्राम कार्य करण्यात का आलेले आहे तसेच आपली आपत्कालीन व्यवस्था ग्राम सुरक्षा यंत्रणा जेणेकरून एकदा हेल्पलाईन नंबर डायल केला की आजूबाजूची आपल्याला मदत भेटते हेही कार्यान्वित करण्यात आलेली आहे तसेच जे काही तीस बत्तीस आमच्या हातातील गाव आहे गाव तिथे सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याबाबत ग्रामस्थांना संबंधित ग्रामसेवकांना आम्ही अवगत करण्यात आलेले आहे पोलिसांचं प्रथम कर्तव्य मालाविषयी सुरक्षा असेल शरीराविषयी सुरक्षा असेल हे प्रथम आमचं कर्तव्य आहे आम्ही नाकारू शकत नाही परंतु आपलं सहकार्य मिळाल्यास निश्चितच संबंधित घडणाऱ्या गुन्ह्यास आपण शक शंभर टक्के प्रतिबंध करू शकतो एवढा पुन्हा एकदा आवाहन करतो सुरक्षित राहा पोलिसांशी संपर्क करा आपत्कालीन परिस्थितीत धन्यवाद